थंडी सुरू झाली का लगेच बाजारात हे छान असे आवळे दिसायला लागतात. चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो, पण बऱ्याचदा लहान मुलांना तुरट असल्यामुळे खायला आवडत नाही, म्हणून खास मुलांसाठी हा आवळ्याचा मोरावळा बनवला आहे. म्हणजे लहान मुलं याला जाम म्हणून सुद्धा आवडीने खाऊ शकतील. सर्वांनाच माहिती की आवळा हा शरीरासाठी किती पौष्टिक आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी एक किलो आवळा घेतलेला आहे. मस्त असा हिरवागार आणि हलकासा पिवळसर हा आवळा आहे. आवळा निवडत असताना हा डागरहित निवडावा, म्हणजे त्याला आतून कीड वगैरे नाही एवढी खात्री करून घ्यायची. आता हा आवळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कापडने पुसून घेतलेला आहे. आकाराने थोडासा मोठा आहे हा. आता मी याला किसून घेणार आहे. तर इथं मी किसणी घेतलेली आहे आणि एक ताट घेतलेला आहे. आवळा किसत असताना थोडंसं सांभाळून किसायचं आहे, कारण की हा गोल असल्यामुळे हातातून निसटण्याची शक्यता असते, म्हणून किसताना थोडी काळजी घ्यायची. तर इथं हा आवळा किसून झालेला आहे आणि यात यात असलेली बीसुद्धा आपण साईडला काढून घेतलेली आहे. तर बाकीचेही आवळे मी पटकन किसून घेते. यासोबतच मी अजून आवळ्याच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघा. आरोग्यासाठी आवळा खूप बहुगुणी आहे. आवळ्याचं सेवन रोज केल्यामुळे केसांच्या ज्या समस्या असतात त्या कमी होतात, कारण की यात सी विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात. तर बघू शकतात इथं आपला एक किलो आवळा हा पूर्ण किसून झालेला आहे आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या फेकून न देता केसांना तेल लावतो, त्या तेलात हलकंसं पाच मिनटं उकळून ते तेल रोज लावलं किंवा आठवड्यातून दोनदा लावलं तरीसुद्धा आपला हेअरफॉल हा थांबतो. आता इथं आपल्याला जो किस आहे आवळ्याचा तो एका वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखर किंवा गुळाचा व्यवस्थित अंदाज येईल. तर इथं साधारण साडेतीन वाटी इतका हा किस भरलेला आहे. तर लगेच मोरावळा बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं का यात सात ते आठ हिरवी इलायची टाकून घेतलेली आहे. आपण हा मोरावळा उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. आता यात मी किसलेला आवळा सुद्धा टाकून घेते आणि दोन मिनिटं लो फ्लेमवर याला परतून घेते.
दोन मिनटं परतून झाल्यानंतर आता यात मी गूळ वापरणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. तर इथं मी गुळाची पावडर घेतलेली आहे साधारण दोन वाटी. तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथं हा गूळ किसमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा मोरावळा कंटिन्यू परतत राहायचा आहे. तर साधारण पंधरा ते वीस मिनटं परतून झाल्यानंतर बघू शकतात याचा छान असा रंग आलेला आहे, अतिशय सुंदर असा रंग दिसतो आहे. आता हा मोरावळा वर्षभर टिकण्यासाठी यात आपण प्रिझर्वेटिव्हसाठी यात मी एक चमचा इतकं सेंधव मीठ टाकून घेते आहे. सेंधव मीठमुळे मोरावळ्याला चवही खूप छान येते आणि वर्षभर बुरशी न लागता व्यवस्थित टिकतो. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मोरावळा हा परफेक्ट झालेला आहे हे कसं ओळखायचं ते सांगते. थोडासा पाक बोटावर अशा प्रकारे फिरवल्यानंतर जर स्मूथ लागत असेल, थोडं चिपचिप वाटत असेल तर परफेक्ट आपला इथं मोरावळा झालेला आहे असं समजायचं. बऱ्याचदा काय होतं की मोरावळा गार झाल्यानंतर त्यात क्रिस्टल बनायला सुरुवात होते, ते होऊ नये म्हणून यात मी अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेते आहे. म्हणजे मोरावळा हा वर्षानुवर्ष जशाचा तसा रसरशीत राहतो, अजिबात यात हा कोरडा पडत नाही किंवा यात क्रिस्टल बनत नाही. गॅस फ्लेम बंद करते आणि रूम टेम्परेचरवर याला गार करून घेते. इथं हा गार झालेला आहे, तर याला स्टोअर करण्यासाठी आपल्याला काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे, अजिबात स्टीलचा किंवा प्लास्टिकचा डबा वापरायचा नाही. जर तुम्ही स्टीलचा डबा किंवा प्लास्टिकचा डबा वापरला तर मोर मोरावळ्याला बुरशी येण्याची शक्यता असू शकते. तर इथं मी हा काचेच्या बरणीत भरून घेते आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा लहान मुलांना पराठ्यासोबत, चपातीसोबत हा मोरावळा नक्कीच खायला द्यायचा आहे. तर कशी वाटली ही सोपी साधी रेसिपी मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली ना मग पटकन एक लाईक करून घ्या आणि त्यासोबतच ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.